ठाणे कारागृहातील कैद्यांना प्रमाणपत्र वाटप. ठाणे कारागृहात बंदिस्त बंद्यांना कारागृह प्रशासनाने दिलेल्या विविध प्रकारच्या प्रशिक्षणामुळे कारागृहातून लाकडी वस्तू, शेती व्यवसाय यांच्यासोबतच पाककला प्रशिक्षणही देण्यात आले. सादर प्रशिक्षण पूर्ण करून परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या बंद्यांना बुधवारी रोजीच्या नियोजित कार्यक्रमात बेकरी प्रशिक्षण यशस्वी पूर्ण करणाऱ्या बंद्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. या कार्यक्रमात ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. यापूर्वी ठाणे कारागृहात राबविण्यात आलेल्या उपक्रमात गांधी सर्वोदय मंडळ यांचेद्वारे आयोजित गांधी विचारधारेवर आधारित परीक्षेत उत्तीर्ण बंदी व एक्झोनोबेल इंडिया प्रायव्हेट कंपनी यांच्याद्वारे आयोजित डेकोरेटिव्ह वॉल पेंटिंगर प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या बंद्यांना देखील मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. यावेळी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, ठाणे कारागृह अधीक्षक राणी भोसले, टिस्सा अध्यक्षा सुजाता सोपारकर, मानद महासचिव निनाद जयवंत यांच्या उपस्थितीत बेकरी आणि डेकोरेटिव्ह वॉल पेंटिंग प्रशिक्षण व उत्पादन प्रशिक्षण पूर्ण केलेल्या बंद्यांना प्रमाणपत्र वाटप केले. तर सदर कार्यक्रमाला उपाधीक्षक डी. टी. डाबेराव, वरिष्ठ तुरुंग अधिकारी के. पी. भवर यांच्यासह तुरुंग कारखाना व्यवस्थापक you. C. Soman यांची उपस्थिती होती.